अजितदादांच्या निधनानंतर राजकीय हालचालींना वेग. धनंजय मुंडेंची मुख्यमंत्री फडणवीसांशी भेट. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करण्याबाबत विनंती झाल्याची चर्चा. सांगली मिरज येथील नवनिर्वाचित नगरसेवकांकडून अजित पवारांना श्रद्धांजली. माजी महापौर किशोर जामदार यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजन. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक प्रचाराला सुरुवात. आमदार अंबादास दानवे ग्रामीण भागात प्रचारात सक्रिय. 2025-26 निधी वितरणाबाबत शासनाचं परिपत्रक जारी. बांधकाम, वाहन खरेदी, यंत्रसामग्री, जाहिरात आणि प्रशासकीय खर्चांवर निर्बंध. राजेश अळूर यांचा आरोप, शिवीगाळ आणि जीवे ठार मारण्याची धमकी. काँग्रेस नगरसेवक अपहरण प्रकरणात धानोरकर समर्थक सौरभ ठोंबरे यांचं स्पष्टीकरण. सरकारी हवाई वाहनाच्या तातडीच्या आणि महत्वाच्या कामांसाठी 6 कोटींचा निधी मंजूर. वित्त विभागाच्या अग्रक्रम समितीकडून खर्चास मान्यता. छत्रपती संभाजीनगर इथे महापौर निवडीवरून भाजपामध्ये अंतर्गत गटबाजी. 3 गट सक्रिय. अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींकडेच असणार. कुडाळच्या नेरूरमध्ये महायुतीला ग्रामविकास आघाडीचं आव्हान. ठाकरे सेनेकडून पाठिंबा. भाजपचे बंडखोर रुपेश पावसकर अपक्ष मैदानात. नाशिकमध्ये शिवसेनेच्या गटनायकपदी अजय बोरसे यांची नियुक्ती. पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं निर्णय. कोकणातील 5 जिल्ह्यांमधील कोळीवाड्यांचं सर्वेक्षण आणि सीमांकन होणार. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोळीवाड्यांचा यात समावेश. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.